नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अधिकार आमच्या हक्काचा, अधिकार आमच्या हक्काचा, अधिकार आमच्या हक्काचा. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. चौदा ऑक्टोबर दोन चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शासन निर्णयाचं अनुपालन शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार.
नमस्कार, सर्व शिक्षक बांधवांना नम्रतेची विनंती करतो की आपल्याला आपल्या हक्काचं अनुदानाचा जी आर जर लागत असेल तर तात्काळ आत्ताच्या आत्ता मुंबईसाठी आझाद मैदानावर येण्यासाठी सर्वांनी निघावे. नमस्कार.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.